Suryavarta news.
अखेर लासूर स्टेशन रेल्वे रुळावर उड्डाणपूल व भुयारी मार्ग होणार. आमदार प्रशांत बंब यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील रेल्वे रुळावर उड्डाणपूल व भुयारी मार्ग होणार असून आंबेडकर यांच्या जयंतीच्या पर्वावर आमदार प्रशांत बंब यांच्या शुभ हस्ते उड्डाणपूल व भुयारी मार्गाचे भूमिपूजन करण्यात आले. दरम्यान सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर रॅलीमध्ये सहभाग घेतला. त्यानंतर 11 वाजता रेल्वे रुळावरील उड्डाणपुलाचे व भुयारी मार्गाचे भूमिपूजन केले. यावेळी बोलताना आमदार बंब म्हणाले की लासूर स्टेशनचा विकास व्हायचा असेल तर रेल्वे रुळावरील कायमची होणारी वाहतूक कोंडी सुटायला हवी. त्यासाठी शासन दरबारी अथक प्रयत्नाला यश आले असून येत्या काही दिवसात काम पूर्ण होईल, वाहतूक कोंडी सुटेल, असे आमदार प्रशांत बंब यांनी सांगितले. यावेळी व्यासपीठावर आमदार बंब यांच्यासह सभापती शेषराव नाना जाधव, सरपंच मीनाताई संजय पांडव, माजी सरपंच प्रदीप भुजबळ, अमोल जाधव, रवी चव्हाण गावकरी, महारेल्वेचे अधिकारी, सामाजिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांची उपस्थिती होती. Suryavarta news, Lasur station, Chhatrapati Sambhajinagar.
करतोय. परंतु शेवटी 2 लाख लोक, 20 लाख लोक, जनतेकरता ज्या काही गोष्टी असतात त्याकरता काही डिसिजन आपल्याला घ्यावे लागतात आणि हा डिसिजन तो आज आपल्याला घेण्यात आलेला आहे. याचा सर्वंकष विचार करून सर्व बाउंड्रीज अगोदर फायनल करून आणि त्याचे पियर्स जे आहेत, म्हणजे सी साहेबांनी जसं सांगितलं की त्याला बरेच पूल आता हे कम्प्लीट क्लोज असतात दोन्हीकडनं, म्हणजे इकडचं तिकडं दिसत नाही, इकडचं तिकडे जाता येत नाही, तिकडच्याला इकडे येता येत नाही. परंतु आमच्या शासनाने याला मधले पिल्लर्स दिले आहेत, दोन्हीकडचे पण नाही दिले, मध्ये 2 मीटरचा पिल्लर दिलेला आहे पियर आणि त्याच्यावरती जवळपास 4-4 मीटर त्याची विड्थ राहील. म्हणजे या प्रकारे तो घेण्यात आलेला आहे. खालून आवागमन सरळ राहील. 90 ते 95% कुणाचाही काही झाकणार नाहीये याच्यामध्ये. महत्वाचं म्हणजे जिथून तो जातोय तिथं कुणाचं झाकणार नाहीये. आणि जी रश आपल्या गावामध्ये होत होती, खरं म्हणजे आमचं लासूर स्टेशन सी साहेब तुम्हाला सांगायला हरकत नाही की मेन मार्केटमध्ये 25,000 रुपये स्क्वेअर फीटचे रेट आहे आणि आता एक व्यवहार झाला तर 60,000 रुपये स्क्वेअर फीटनी झाला, छोटा होता तो. तर इतकं महत्वाचं मार्केट तो कोलॅप्स होऊ नये, म्हणजे त्याचं जे पूल झाल्यावर कंजेशन होऊन मोठ्या मोठ्या गाड्या ज्या थांबतात आणि थांबल्यावर जो मार्केट आतापर्यंत होता ती भावना सगळ्यांची होती, परंतु आता आपण सगळं कन्व्हिन्स केलेलं आहे. आणि मी तुम्हाला अधिकची माहिती देऊ इच्छितो की जसं आपण आता ग्रामसभा पण घेतली होती, फक्त अंडरपासेस जर केलं तर भविष्यामध्ये त्याच्यात पाणी जर साचलं तर पूर्ण आपल्या लासूरची शान जाईल आणि पूर्ण गाड्या पण थांबतील, काय होऊ शकतं ते सांगता येत नाही. विनाकारणचा हट्ट करून काही मतलब नसतो. आणि नंबर 2, आपण पुढचा पण आरोपी घेण्याचा प्रयत्न करतो. मी शब्द देत नाहीये आजच्या आज, पण विश्वास ठेवा की 75% आम्ही त्याला गाठलंय आता, की पुढचा जो पूल आहे तोपर्यंत, जसं आता ही मोठी गाडी चालली बघा, ही मोठी गाडी त्यावेळेला इकडनं जाणार नाही गावातनं. आता ही जी सी साहेब आहेत ना, दिवसभरामध्ये, आता आजचा आमचा हा दिवस आहे, परंतु दिवसभरामध्ये असे मोठे व्हेकल्स प्रचंड, त्यांना लासूरचं काही घेणं देणं नाहीये, ते बाहेरून येतील बाहेरून जातील. तर तो मागून जो बाहेरून आरोपी होणार आहे स्ट्रेट, तो अशा मोठ्या गाड्या तिकडनं जातील. आणि एकदा तो झाल्यावर आपण म्हणजे पुलाच्या सुरुवातीला गडर लावू हाईटचा, की ज्याच्यामुळे गावातच येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या ज्या आहेत, ट्रक सुद्धा त्या हाईटच्या जातील, इतकं प्रावधान करून आपण पुलावर सोडू. मित्रांनो, 100 वर्षाचा विचार असतो, हे करताना आपल्याला सगळ्या गोष्टीचाच विचार करून घ्यावा लागतो. आणि माझ्या मनात काही नाहीये, कोणी काही राजकारण म्हणून काही म्हणजे मला कधी कधी त्रास कोणी दिलाही नाही. आणि आम्ही पण लहान होतो, मी पण जेव्हा भारतीय जनता पार्टीचं काम करायला सुरुवात केली तर आम्ही पण बरेच आंदोलन केलेले आहेत. आंदोलन हा एक दिशानिर्देश लक्षात आणून देणारी गोष्ट असते, त्याच्यात आम्हाला काही गोष्टी लक्षात आल्या तर आम्ही पण त्याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. म्हणून आंदोलनकर्त्यांचे पण मी धन्यवादच व्यक्त करेल की तुमचा पण सहभाग होताच या सगळ्या गोष्टीमध्ये. असेच आंदोलन पुढे भविष्यामध्ये पण चांगल्या चांगल्या गोष्टी करता तुम्ही करत राहा, या पण मी तुम्हाला नक्कीच शुभेच्छा आजच्या निमित्ताने मित्रांनो देईल. कारण की खरोखर मी सांगतो की जसं आम्ही शासनामध्ये बोलतो तर लक्षात आणून देण्याची गोष्ट असते. काही काही वर्तमानपत्र बातम्या ज्या छापतात त्याला आम्ही वाईट वाटून घेत नाही, ते आम्हाला लक्षात आणून देतात की इतक्या कामामध्ये ही गोष्ट तुमची राहिली तर.
1.5-1.5 मीटरचे फुटपाथ आहेत, म्हणजे 5-5 फुटाचे, आणि बॉर्डरला कॉन्क्रीटचं क्रॅश बॅरियर असतं आणि फुटपाथ आणि वाहनाच्या मध्ये सुद्धा, म्हणजे वाहनामुळं पैदलवासियांना काही त्रास होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये सुद्धा डिव्हायडर आहे. अशी टोटल रेल्वेची रुंदी जी आहे ती 12 मीटर आहे. दोन्ही बाजूला अप्रोचेस आहे. तर लासूर साईडला आपण व्यापाऱ्यांना कमीत कमी कन्सर्न व्हावा म्हणून त्याचा नियमाप्रमाणे जो उतार आहे, नॉर्मली आपण 1:30 म्हणजे 1 मीटर उंची असेल तर आपण 30 मीटर हॉरिझॉन्टल जातो. तर आपण या ठिकाणी नियमाप्रमाणे 1:20 पर्यंत आपण ते कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून ज्या ठिकाणी टच डाऊन होणार होता त्याच्यात तो अलीकड टच डाऊन होईल. हा एक विषय. दुसरा विषय, नॉर्मली रेल्वे पुलासाठी आपण जे फ्लायओव्हर वगैरे पाहता, तुम्ही समृद्धीला पाहता किंवा प्रत्येक ठिकाणी जे काय आहेत, तर त्याला आरी वॉल असते, रेनफोर्स्ड अर्थ वॉल, म्हणजे माती जी आहे मधली भरलेली ती व्हर्टिकल वॉल करून ती थांबवलेली असते. त्याच्यामुळं काय होतं, इकडच्या रोड युजरना ह्या साईडला जाता येत नाही. तर आम्ही याच्यात काय केलेलं आहे की जे डोक्यापर्यंत हाईट येईपर्यंत त्याला आम्ही गर्डर दिलेले आहे. तर गर्डर दिल्यामुळं काय होणार आहे, बहुतेक जो अप्रोचेस आहे त्याला लोकांना दोन्ही बाजूला जाता येईल आणि त्याच्यामध्ये त्यांना खाली पार्किंग सुद्धा करता येईल. तर त्याच्यामुळं सुद्धा थोडी कॉस्ट वाढणार आहे, पण शेवटी काय शासन पैसे देणार आहे. जर लोकांचा फायदा होत असेल आणि लोकांची मागणी असेल तर ती आपण म्हणजे जेन्युइन कन्सर्न म्हणून ते ॲड्रेस केली पाहिजे आणि ती आम्ही आमदार महोदयांना म्हणजे त्यांच्या निदर्शनास आणलेली आहे, त्यांची सहमती घेऊन आम्ही हे करतो आहे.
टोटल लांबी जे लासूर साईडला आहे ते 140 मीटर आहे. त्याच्यामध्ये ओरिजिनली 60 मीटर जे आहे तो पूल होता, म्हणजे खालून मोकळं. तर आताच आम्ही चर्चा केली तर त्याच्यामध्ये 60 ऐवजी आम्हाला ते 100 मीटर पर्यंत ओपन कसं ठेवता येईल हे आम्ही प्रयत्न करतोय. या साईडला कृषी मार्केट आहे आपलं, तर कृषी मार्केटपर्यंत सर्व ते ओपन ठेवणार आहे. आणि कृषी मार्केटच्या पुढं जेवढा 1:20 ग्रेड प्रमाणे जी काय त्याला लेंथ लागेल त्या ठिकाणी फक्त आरिवॉल करणार आहे. दोन्ही अप्रोचेस हे 7.5 मीटर तुम्हाला मी रोडवे सांगितला आणि दोन्ही बाजूला क्रॅश बॅरियर असं 8.5 मीटरची त्याची आउट टू आउट रुंदी राहणार आहे.